भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थोर समाजसुधारक, कुशल संघटक, आदर्श लोकनेते, अर्थतज्ञ, विचारवंत, कायदे पंडित, साहित्यिक असे बहुआयामी व्यक्तित्व जे नव्या भारताच्या वाटचालीसाठी मार्गदर्शक, दिशादर्शक आणि प्रेरणास्त्रोत ठरले आहेत. बाबासाहेब हयात असताना तत्कालीन सरकारमुळे त्यांना अतोनात अवहेलना सहन करावी लागली. स्वतःला भारतरत्न देणाऱ्यांनी बाबासाहेबांसारख्या महामानवास भारतरत्न देण्यात फक्त चालढकल केली होती. मात्र 1990 साली भाजपाच्या पाठबळावरचं केंद्र सरकार सत्तेत आलं आणि बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं. हे भारत कधीही विसरणार नाही. 14 एप्रिल 2015 मोदी सरकारने भीम जयंतीचा हा दिवस राष्ट्रीय समरसता दिवस म्हणून साजरा करण्याची सुरुवात केली. मोदीजींच्या नेतृत्वात 26 नोव्हेंबर हा दिवस बाबासाहेबांच्या सन्मानार्थ संविधान दिन म्हणून साजरा होऊ लागला. बिहारमधील महू येथील भीमरावांची जन्मभूमी, लंडनमधील शिक्षाभूमी, नागपूरमधील दीक्षाभूमी, दिल्लीतील महापरिनिर्वाण भूमी आणि mumbai तील चैत्यभूमी या बाबासाहेबांच्या आयुष्यातील 5 महत्त्वाच्या स्थळांचा पंचतीर्थ म्हणून विकास करण्याचे काम मोदी सरकार करत आहे. 2017 साली दिल्लीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल इन्स्टिट्यूटचं मोदीजींच्या शुभहस्ते उद्घाटन झालं. चैत्यभूमी जवळच्या इंदू मिल परिसरात बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा जगातील तिसरा सर्वाधिक उंचीचा पुतळा उभारण्याचे काम देखील आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगतीपथावर आहे. हे सगळं बघितल्यावर एक गोष्ट जास्तच अधोरेखित होते, ती म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा जपण्याचं काम फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करत आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांस जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.